नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या S K smart learning YouTube चॅनलवर. चला दररोजप्रमाणे आजच्या पण लेक्चरची सुरुवात कोटने करू. Success is the sum of small efforts repeated day in and day out. म्हणजे यश जे आहे ते दररोज केलेल्या प्रयत्नांचं, लहान लहान स्वरूपाच्या प्रयत्नांचं एक एकत्रित स्वरूपाचं फळ आहे. त्याच्यामुळे आपल्याला दररोज कन्सिस्टंटली थोडा थोडा अभ्यास करत चालायचं आहे, मेहनत करायची आहे, हार्डवर्क करायचं आहे. कारण यश हे असं आहे की एका दिवसातच मिळणार नाही. ठीक आहे, आपलं आज नळ आणि टाकी या विषयावर चौथ्या क्रमांकाचं लेक्चर आहे. पहिले तीन लेक्चर बघून घ्या. डायरेक्टली आपण उदाहरणे सॉल्व्ह करू. उदाहरण क्रमांक एक पहा. तीन नळ ए, बी व सी मिळून एक टाकी चोवीस मिनिटात भरतात. सहा मिनिटांनंतर सी हा नळ बंद केला तर आता उरलेली टाकी ए आणि बी मिळून छत्तीस मिनिटात भरतात. तर एकटा सी हा नळ ती टाकी किती वेळात भरेल? तर याचं सोल्युशन बघा. ए, बी व सी मिळून एक टाकी चोवीस मिनिटात भरतात. तर एका मिनिटामध्ये त्या तिन्ही नळांकडून टाकी किती भरली जाईल? तर एकशे चोवीस भरली जाईल, बरोबर. आता बघा, सहा मिनिटांनंतर सी हा नळ बंद केला गेलाय, म्हणजे हे तीनही नळ सहा मिनिट चालू होते, बरोबर. तिन्हींची तिन्ही मिळून एकशे चोवीस मिनिट टाकी भरतात एका मिनिटामध्ये. तर ती सहा मिनिटामध्ये किती भरतील? सहा छेद चोवीस टाकी भरतील सहा मिनिटांमध्ये, कारण सहा मिनिटाच्या नंतर हा सी हा नळ बंद केला गेलाय. याचा सिम्पलेस्ट फॉर्म द्या. सहा एक सहा, सहा चौक चोवीस, म्हणजे एक छेद चार टाकी भरली गेली सहा मिनिटांमध्ये तीन नळांकडून. तर रिकामी किती राहिली? ही भरली गेली, तर रिकामी किती राहिली? तीन छेद चार, ही रिकामी आहे. हे आपण पहिल्या लेक्चरमध्ये पाहिले. एकशे चार भरली गेली तर रिकामी किती राहिली? चार पैकी एक भाग भरला गेला तर रिकामा राहिला चार पैकी तीन भाग, तीनशे चार. ठीक आहे, आता हा तीनशे चार जो भाग आहे तो हा ए आणि बी कडून भरला जातो छत्तीस मिनिटांमध्ये, बरोबर. तीनशे चार भाग टाकीचा छत्तीस मिनिटांमध्ये भरला जातो. तर पूर्ण टाकी, एक टाकी या ए आणि बी कडून किती वेळामध्ये भरली जाईल? तर हे बघा, हे एक इकडे जाईल, थर्टी सिक्स इंटू वन हे छत्तीस येईल, हे छत्तीस, हे तीन गुणाकारामध्ये आहे ते भागाकारामध्ये येईल आणि हे चार गुणाकारामध्ये जाईल, हे बरोबर येईल हे एक्स. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, बारा चौक अठ्ठेचाळीस मिनिटे. ए आणि बी कडून एक पूर्ण टाकी अठ्ठेचाळीस मिनिटांमध्ये भरली जाईल. ठीक आहे, आता बघा आपल्याला विचारले काय, एकटा सी हा नळ ती टाकी किती वेळामध्ये भरेल? तिघ मिळून चोवीस मिनिटांमध्ये भरतात. एका मिनिटामध्ये तिघे मिळून किती भरतील? एकशे चोवीस, बरोबर. ए आणि बी मिळून अठ्ठेचाळीस मिनिटांमध्ये भरतात, बरोबर. हे येणार कसं, एक छेद ए प्लस एक छेद बी प्लस एक छेद सी बरोबर एक छेद चोवीस ना, तिन्ही मिळून चोवीस मिनिटात भरतात. तर बघा एक छेद ए आणि एक छेद बी किती आहे, अठ्ठेचाळीस मिनिटे, म्हणजेच एका मिनिटामध्ये एक छेद अठ्ठेचाळीस प्लस एक छेद सी बरोबर हे एक छेद चोवीसला एक छेद चोवीस. आता बघा एक छेद सी काढायचे आपल्याला, एका मिनिटामध्ये सी करून टाकी किती भरली जाईल, तर एक छेदस्थानी चोवीस वजा एक छेदस्थानी अठ्ठेचाळीस बरोबर एक छेदस्थानी सी. आता यांचा एलसीएम घ्यायचा आपल्याला, यांचा एलसीएम आहे अठ्ठेचाळीस, चोवीस दुने अठ्ठेचाळीस मायनस अठ्ठेचाळीस एक अठ्ठेचाळीस बरोबर एक छेदस्थानी अठ्ठेचाळीस बरोबर एक छेद सी. एका मिनिटामध्ये सी कडून एक छेद अठ्ठेचाळीस टाकी भरली जाईल, तर सी ला ती टाकी भरण्यासाठी किती वेळ लागतील, तर अठ्ठेचाळीस मिनिटे. ठीक आहे, हे आपल्याला आन्सर समजलं. स्क्रीनशॉट घ्या एक वेळा, समजण्याचा प्रयत्न करा, व्हिडिओ रिपीट येऊन पहा तुम्ही जर समजलं नसेल तर. डायरेक्ट आता आपण डायरेक्टली उदाहरण क्रमांक दोन पाहू. उदाहरण क्रमांक दोन बघा, एका नळाने एक टाकी बारा तासांत भरते व छिद्र असल्याने ती टाकी सहा तास उशिरा भरते, तर पूर्णपणे भरलेली टाकी छिद्रामुळे किती तासांत रिकामी होईल? तर बघा त्या टाकीला भरण्यासाठी नळाला बारा तास लागत होते फक्त, पण त्यामध्ये छिद्र आहे त्या टाकीमध्ये, त्यामुळे सहा तास जास्त लागत आहेत. तर टाकीला भरण्यासाठी किती लागतील टोटल, बारा प्लस सहा अठरा तास लागतील पूर्ण भरण्यामध्ये.
एका तासामध्ये ती टाकी किती भरली जाईल? एक तासामध्ये एक छेद अठरा भरली जाईल, बरोबर. आता बघा आपल्याला विचारले काय, पूर्णपणे भरलेली टाकी छिद्रामुळे किती तासामध्ये रिकामी होईल? तर बघा एक छेद अठरा बरोबर, आता एक छेद बारा त्या नळाला काय वेळ लागतो अधिक, आणि ते छिद्र आहे एक छेद छिद्र, एका तासाच काढतोय आपण हे. एका तासामध्ये टाकी एक छेद अठरा भरली जाईल, ते दोन्ही मिळून नळ आणि छिद्र मिळून भरली जाईल. ठीक आहे, तर आपल्याला काढायचे काय, छिद्र आणि टाकी किती तासामध्ये रिकामी होईल? तर बघा हे एक छेद अठरा हे प्लस मध्ये आहे, इकडे ती मायनस मध्ये येईल एक छेद बारा बरोबर एक छेद छिद्रला आपण इथे एक्स मानू. ठीक आहे, तर बघा आता यांचा एलसीएम घ्या, अठरा आणि बाराचा एलसीएम छत्तीस, अठरा दोन्ही छत्तीस मायनस बारा त्रिक छत्तीस बरोबर minus one by thirty six, one by x बरोबर minus one by thirty six. हे मायनस म्हणजे टाकी रिकामी होते, या एक्स म्हणजे छिद्र, तर एका तासामध्ये तो छिद्र एक छेदस्थानी छत्तीस टाकी रिकामी करतोय, तर पूर्ण टाकी रिकामी करण्यासाठी त्याला छत्तीस मिनिटे लागतील, सॉरी छत्तीस तास लागतील, तासामध्ये विचारले ना, एका तासामध्ये एक छेद छत्तीस, तर पूर्ण टाकी रिकामी करण्यासाठी त्याला छत्तीस तास लागतील. ठीक आहे, हे समजलं? एक वेळा बघा आणि स्क्रीनशॉट घ्या. उदाहरण क्रमांक तीन पहा. ए व बी हे दोन नळ एक टाकी अनुक्रमे बारा व अठरा मिनिटात भरतात व सी नळ ती टाकी नऊ मिनिटांमध्ये रिकामा करतो. ठीक आहे, ए व बी नळ एकत्र सुरू केले व सी नळ तीन मिनिटानंतर सुरू केला, तर आता उर्वरित टाकी किती मिनिटांत भरेल? तर बघा ए व बी हे दोन नळ बारा व अठरा मिनिटांमध्ये भरतात, तर एका मिनिटामध्ये ते दोन्ही नळ मिळून किती टाकी भरतील? तर हे एका मिनिटामध्ये भरतील एका मिनिटामध्ये ए प्लस बी एक छेद बारा अधिक एक छेद अठरा एवढी टाकी भरतील. म्हणजे यांचा एलसीएम घ्या, छत्तीस बारा त्रिक छत्तीस प्लस अठरा दोन्ही छत्तीस, तर हे आलं पाच छेदस्थानी छत्तीस. एका मिनिटामध्ये पाच छेद छत्तीस टाकी भरली जाईल. सी नळ तीन मिनिटानंतर सुरू केलाय, म्हणजे तीन मिनिटापर्यंत ए आणि बी हे नळ चालू होते. ओके, एका मिनिटामध्ये पाच छेद छत्तीस, तर तीन मिनिटामध्ये हे एक मिनिट बरोबर पाच छेद छत्तीस, तर तीन मिनिट बरोबर एक्स. इथे बघा आता हे एक्स इंटू इकडे जाईल एक्स, एक्स गुणिले एक एक्स बरोबर हे पाचशे छत्तीस आहे, तर हे तीन इकडल्या गुणाकारामध्ये इकडे जाईल. हे पाचशे छत्तीस होतं, हे तीन इंटू थ्री होईल बरोबर, म्हणजे येईल किती पंधरा छेदस्थानी छत्तीस. हे तीन इथलं इकडे जाऊन गुणाकारात जाईल, तर पंधराशे छत्तीस याला सिम्पलेस्ट फॉर्म द्या, तीन पाचशे पंधरा, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, म्हणजे पाच छेद बारा. हे काय आलं, पाच छेद बारा टाकी भरली गेली तीन मिनिटांमध्ये, ही भरली गेली. ए आणि बी या दोन नळांनी मिळून तीन मिनिटांमध्ये पाच छेद पाच छेद बारा टाकी भरली गेली. तर रिकामी किती राहिली, बारा पैकी पाच भाग भरला गेला, तर रिकामा राहिला सात भाग, म्हणजे हे सात भाग रिकामा राहिला बारा पैकी रिकामी. तर बघा सात छेद बारा रिकामा राहिलाय, आता तीनही नळ मिळून हा भाग भरणार आहेत. ठीक आहे, सुरू केला तर आता उर्वरित टाकी किती मिनिटात भरेल? नऊ मिनिटामध्ये सी हा नळ रिकामा करतोय. एका मिनिटामध्ये काढू, A plus B plus C यांचं एका मिनिटामध्ये किती येईल? एक छेद बारा अधिक एक छेद अठरा आणि सी हा नळ रिकामा करत चालला त्याच्यामुळे वजा एक छेदस्थानी नऊ. यांचं एल सी एम आहे छत्तीस, बारा त्रिक छत्तीस प्लस अठरा दुने छत्तीस प्लस नऊ चोक छत्तीस, सॉरी इथे मायनस मायनस नऊ चोक छत्तीस, पाच वजा चार एक छेदस्थानी छत्तीस. उर्वरित टाकी सॉरी तिन्ही नळांनी मिळून टाकी किती भरली जाते? तर एका मिनिटामध्ये एकशे छत्तीस भरली जाते, तर छत्तीस मिनिटामध्ये एक टाकी भरली जाईल. एका मिनिटामध्ये एकशे छत्तीस, तर पूर्ण टाकी भरण्यासाठी छत्तीस मिनिट लागतील या तीन नळांना मिळून. आता काय विचारलंय? उर्वरित टाकी, उर्वरित टाकी किती राहिली होती बघा आपली, सात छेद बारा. एक टाकी भरण्यासाठी छत्तीस मिनिट लागतात या तीनही नळांना. आता टाकी किती भरायची आपल्याला? सात छेदस्थानी बारा एक्स. हे एक्स इकडे येईल, खालचं दिसणार नाही ना तुम्हाला, ठीक आहे. हे एक्स बरोबर छत्तीस गुणिले सात छेदस्थानी बारा, बारा त्रिक छत्तीस, x equal to twenty one. उर्वरित टाकी एकवीस मिनिटांमध्ये भरली जाईल, हे आपलं उत्तर. थोडेसे आजचे उदाहरण थोडेसे ॲडव्हान्स लेवल होते, थोडेसे हार्ड आहेत मला माहित आहे, त्यामुळे तुम्ही रिपीट बघा. समजलं नसेल तर काही कमेंटमध्ये वगैरे प्रश्न विचारा, मी त्यांचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर ठीक आहे, आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.